नमस्कार, सुशांत मोरे, माहिती अधिकारी कार्यकर्ता, सातारा. सातारा जिल्हा परिषदेमधील बदल्या संदर्भामध्ये अ, अनेक तक्रारी प्राप्त होत्या. या अनुषंगाने तक्रार अर्ज करून मुख्याधिकारी यांच्या दालनासमोर आज आमरण उपोषणाचा इशारा दिला होता. त्या अनुषंगानं अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी व अर्चना वाघमोळे यांच्या दालनात मिटिंग झाली. त्यामध्ये अ, प्रशासकीय, सामान्य प्रशासन विभाग, आरोग्य आणि शिक्षण विभागाचे अधिकारी उपस्थित होते. या अनुषंगानं अ, पत्र दिलेलं आहे मला. त्यामध्ये काही कर्मचाऱ्यांची यामध्ये तक्रारी जर असेल, बदल्यासंदर्भात विनंती असेल किंवा प्रशासकीय, त्या संदर्भात समिती गठीत करण्यात आलेली आहे. त्या समितीकडे अर्ज प्राप्त झाल्यानंतर त्याच्यावर योग्य ती कारवाई करण्याचं ठोस आश्वासन वाघमोळे मॅडम यांनी दिलेलं आहे. त्याचबरोबर अ, शिक्षण विभागामधील जे शेहेचाळीस शिक्षक होते, ज्यांनी घटस्फोटित आहे असं दाखले नोंद करून बदल्या करून घेतलेले आहेत, त्याच्यावरती कारवाई करण्याचं सुरू आहे. यामध्ये कारवाईचं सत्र असं सुरू केलेलं आहे की ज्या शिक्षकांनी अशा बदल्या करण्याकामी घटस्फोटीचा दाखला घेतलेला आहे, त्या शिक्षकांच्या सर्व्हिस बुकला नोंद करण्याचे आदेश मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांनी दिलेले आहे. त्यामुळे आजचं हे आंदोलन तात्पुरतं आम्ही स्थगित केलेलं आहे.
एकंदरीत किती आहेत?
शेहेचाळीस कर्मचारी आहेत, शिक्षक आहेत असं समजते सध्याला. अजून त्यांची छाननी सुरू आहे तालुका पातळीवरती. तालुका पातळीवरती ज्यादा सापडल्यास त्याच्यावरही कारवाई कारवाई होईल. तसेच शिक्षकांच्या बदल्या प्रकरणात जे संवर्गातल्या बदल्या आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा काही छेडछाड झालेली आहे. असे जरी जर सापडले तरी त्यांच्यावरती कारवाई करण्याचं आश्वासन अं, दिलेलं आहे. त्यावेळेस मुजावर मॅडम शिक्षणाधिकारी उपस्थित होते.